झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, मुख्य संपादक, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगचा. मी आपणास देत आहे दिनांक 20 ऑगस्ट 2025च्या 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद बसस्थानक ते सांजा या औसा रोडवरील ये जा करताना वाहन चालक व प्रवासी यांची हाडे होत आहेत खिळखिळे. अस्थिरोग तज्ज्ञाकडे रुग्ण वाढले तरीही बांधकाम विभाग पावसाच्या अतिवृष्टीने गारठलेलेच. संजीवनी हॉस्पिटलसमोर 2 ते 3 महिन्यापूर्वी खड्ड्यात एका युवकाचा खड्ड्यात घसरून मयत झाल्यानंतर मुरूम टाकून खड्डे बुजवले. मुरूम पावसाने नेला चोरून, परत सुरू झाले वाहनचालकांचे हाल. महाराष्ट्र राज्यात सरकारने केली पोलीस दलात 15,631 पदाची भरती. यात 12,399 शिपाई, चालक 234, बँडमन 25, सशस्त्र शिपाई 2393 व कारागृह 580 अशा जागा भरण्यात येणार आहेत. तुळजाभवानी मंदिरातील सिंहासन गाभाऱ्यात बंद झालेले दर्शन उद्यापासून दर्शन पूर्ववत सुरू. भूमपरांडाचे आमदार तानाजी सावंत आले ॲक्शन मोडवर. मतदारसंघातील तीनही तहसीलदारांना फोन करून खडसावले व सांगितले की अतिवृष्टी पंचनाम्यात एकही व्यक्ती व एकही शेतकरी तसेच मंडळ वगळले जाणार नाही, याची दक्षता घेण्याचेही दिले आदेश. राज्य सरकारला सिंचन घोटाळ्यात मोठा निकाल दिला हायकोर्टाने. 70,000 कोटी घोटाळ्याच्या प्रकरणात MA enterprises या कंपनीला 303 कोटी रुपये देण्याचे दिले आदेश. 30,000 पानाचे केले होते दाखल आरोपपत्र. जिल्ह्यातील पारगाव टोल नाक्याजवळ तुळजाई कला केंद्र येथे अल्पवयीन मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या वरून कला केंद्र बंद करण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे रिपाई आठवले गटाने केली आहे. मराठा आरक्षण यात्रा राज्यभर फिरत आहे. या यात्रेचे स्वागत तुळजापूर शहरात मोठ्या जल्लोषात करण्यात आले आहे. या यात्रेला मराठा समाजानेही मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे.
तुळजाभवानी मंदिर प्रश्नी जिल्ह्याचे पालकमंत्री व खासदार यांना डावलून दाखवून दिले हे सरकार 2 नंबर अवैध धंदेवाल्याचे आहे. या बैठकीला खास निमंत्रण दिले मटका किंग यांना. आशिष शेलार यांनी दाखवून दिले की मंदिरात यापुढे कोणत्या पद्धतीने काम चालणार आहे, अशी चर्चेला आले तुळजापूर शहरात उधाण. तुळजापूर तालुक्यात काक्रंबा येथे बोरच्या पाईपने आंघोळी करण्याच्या कारणावरून एकास 8 जणांनी केली बेदम मारहाण. 8 जणांविरुद्ध विविध कलमानुसार तुळजापूर पोलीस ठाणे येथे केला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.